तर मी बनवणार आहे आज गावठी कोंबडीचं चिकन गावाकडच्या पद्धतीने. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली. आता इथे एक टोप ठेवला गॅसवरती, त्यानंतर तेल टाकलं, बारीक कापलेला कांदा टाकला, कांदा लालसर झाला की हळद टाकली, चिकन टाकलं, छान मिक्स केलं. त्यानंतर वाटलेली पेस्ट आणि मीठ टाकलं, ते पण छान मिक्स करून 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं. नंतर गरम पाणी टाकलं त्यामध्ये आणि साईडला चिकन शिजायला ठेवलं. मसाला बनवण्यासाठी मी गॅसवरती खोबरं आणि कांदा छान भाजून घेतला. आता इथे एक तवा ठेवला गॅसवरती, थोडं तेल टाकलं, त्यामध्ये भाजलेला कांदा, खोबरं, धने, दगडी फूल, फुटाणे, खसखस, लसूण, अद्रक हे सर्व छान भाजून घेतलं. मसाला आता थंड झाला की मिक्सरला पाणी घालून बारीक वाटून घ्यायचा. आता इथे एक टोप घेतला, टोपामध्ये थोडं तेल, तेजपत्ता, वाटलेला मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घेतला. कांदा लसूण मसाला टाकला 2-3 चमचे, लाल तिखट टाकलं 1 चमचा आणि शिजलेलं चिकन टाकलं, थोडं पाणी टाकलं गरम केलेलं मी गरजेप्रमाणे. आता इथे थोडंसं मीठ आणि चिकन मसाला टाकला, छान मिक्स केलं, एक उकळी येऊ दिली. नंतर मी गॅस बारीक करून 10 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजू दिलं. आता कोथिंबीर टाकली. तर अशा पद्धतीने मी गावठी कोंबडी बनवली होती आज.